शिवा संघटना ही महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये कमीत कमी 6 राज्यामध्ये शिवा संघटनेचं काम आहे. अतिशय मोठी संघटना आहे. महाराष्ट्रातल्या 40 मतदारसंघामध्ये वर्चस्व असणारी संघटना आहे. गेले 15 दिवसापासून फाळके तात्या आणि मी साहेबांची दोन वेळा चर्चा झाली, साहेबांना दोन वेळा भेटलो आणि ही संघटना महाविकास आघाडीमध्ये सामील व्हावी यासाठी प्रयत्न केले. आणि कालच पुण्याच्या सभेमध्ये साहेबांनी स्वतः शिवा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मनोहर धोंडे साहेब त्या सभेला उपस्थित होते. मनोहर धोंडे साहेबांनी ही शिवा संघटना पूर्णपणे महाविकास आघाडीला काम करेल. आणि मी आत्ताच शिवा संघटना नगर जिल्ह्यात शिवा संघटनेच्या वतीने लंके साहेबांना पत्र दिलेलं आहे. नगर जिल्ह्यात सुद्धा दोन्ही मतदारसंघात हे वीरशैव समाजाचे 1.5 लाख मतदार आहेत. तर ती जास्तीत जास्त मतदान या महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं करण्याचं काम शिवा संघटनेचे कार्यकर्ते करतील. आणि मी लंके साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर आम्हाला एक तारीख द्यावी. नगर जिल्ह्यामध्ये आपण फार मोठा मेळावा शिवा संघटनेचा घेऊ आणि संपूर्ण शिवा संघटनेचे कार्यकर्ते आपल्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहतील अशा प्रकारचं आश्वासन करतो आणि थांबतो जी.
या ठिकाणी बहुजन क्रांती पक्षाचा पाठी.